महायुतीची बैठक गोरेगाव येथे राजमाता जिजामाता मैदानावरती झाली. यावेळी महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना पाठिंबा देण्यासाठी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे आणि मित्र पक्षांनी हजेरी लावली. रायगडची जनता सुज्ञ आणि विचारवंत आहे. माझ्या पन्नासपेक्षा अधिक सभा या मैदानावरती झाल्या आहेत, पण सर्वात जास्त गर्दी आज या ठिकाणी मी पाहिली. शेतकरी कामगार पक्षाला जयंत पाटील यांनीच हद्दपार केले असा आरोप देखील सुनील तटकरे यांनी केला. यावेळी बोलताना ते म्हणाले की सात मेला आपल्याला देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जायचे आहे. अठरावी लोकसभेची निवडणूक आहे. पाच वर्षापूर्वी आपल्याला सगळ्यांच्या आशीर्वादाने मला लोकसभेत जायची संधी मिळाली.
हे का होऊ शकलं? अनंत गीते साहेब, तुम्ही अंतुले साहेबांचं नाव लावता, फोटो लावतात, तुम्हाला तो लावण्याचा अधिकार त्या ठिकाणी नाही. तुम्ही सगळेजण त्यांच्यासोबत होता दोन हजार नऊ सालामध्ये. भरत शेठ अंतुले साहेबांना हिरवा साप म्हणून म्हणणारे अनंत गीते आज त्यांच्या नावावरती मताची याचना करताय. राजकारणामध्ये अशी वेळ कोणाच्या वरती येऊ नये. आयुष्यभर तुम्ही ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाचा द्वेष त्या ठिकाणी करत आलात, बरेचसे तुम्ही योग्य बोलात. आपल्या भागामध्ये सामाजिक सलोखा टिकवण्यासाठी तुम्ही जीवाची बाजी लावली आणि या सुनील तटकरे सुद्धा लावली, म्हणून गेल्या दहा बारा वर्षात या ठिकाणी कुठेही जातीय सलोखा बिघडला जायचे. आज तुम्हाला जाणीवपूर्वक ते करायचं. समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये अंतर निर्माण करत निवडणुकीची राजकीय पोळी तुम्हाला बांधायची.
यावेळी शिवसेना पक्ष प्रतोद आमदार भरत गोगावले, गीते साहेब आपण सहा वेळा खासदार आणि दोन वेळा मंत्री होतात, आपण कधी गोरेगावातून गेला नाही का, असा टोलासुद्धा आमदार भरत गोगावले यांनी यावेळी लगावला. आपल्याला या मतदारसंघातून सहा वेळा निवडून दिले, आपण काय काम केले असा खोचक सवाल देखील त्यांनी उपस्थित केला आहे.
तो बोला काय रे कसं काय? तो बोला माझ्या घरात आठ मतं आहेत. मग तो बोला चार मतं आम्ही तटकरे साहेबांना देऊ आणि चार मतं गीतेंना. तो बोलो कारण काय रे बॅलन्सिंग ठेवण्याचं? तो बोलतो तो आता सीएचा काय कायदा आला ना <clears throat> ते उद्या येऊन तुम्ही जर आम्हाला एकानं हाकललं होतं म्हणजे चुकीचं कसं सांगताय? या देशाचे तुम्ही नागरिक, भारतामध्ये जन्माला भारतीय जो झाला तो आमचा झाला, तो आम्ही परका कधी मानत नाही आहे, कुठल्याही जाती धर्माचा असू द्या. आणि मग असं आहे, मी बोल त्यांनी त्याला विचारलं तुला हे सांगितलं कोणी? तो बोलतो चर्चा चालू आहे. <clears throat> म्हणून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, जे असे चुकीचा जो काय मेसेज पसरवत आहेत <clears throat> त्यांना तिथल्या तिथं आपल्याला उत्तर द्यावं लागेल. कोणाच्याही ध्यानी नाही, मनी नाही, काय नाही. आणि हे लोक तुमच्या मनामध्ये आणतात आणि आमच्या मनामध्ये विष काळवत आहेत. म्हणजे तुमच्या आणि आमच्या मनामध्ये कधी तेढ निर्माण होईल, कधी आम्हाला राग येईल, कधी आम्ही तुम्हाला भानगड करू, हा त्यांचा डाव चालू आहे.
यावेळी राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर, विकास गोगावले, प्रमोद घोसाळकर, मुख्तार वेळासकर, राजीव साबळे, अरुण चाळके, मनसे जिल्हा प्रमुख देवेंद्र गायकवाड, भाजप जिल्हा उपाध्यक्ष नाना सुभाष केकाणे, गोरेगाव सरपंच जुबेर अब्बासी, चंद्रकांत गोरेगावकर आदी उपस्थित होते. यावेळी गोरेगाव विभागातर्फे तटकरे साहेबांचे मोठ्या पुष्पहारामध्ये जंगी स्वागत करण्यात आले.
सम्राट मराठी लाईव्हसाठी पांडुरंग मानेसह ब्युरो रिपोर्ट, गोरेगाव.